चला चला मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये. आज आपण चालू घडामोडी आणि खेळाशी संबंधित खेळाशी संबंधित काही प्रश्न, म्हणजे 18-20 प्रश्न खेळाशी संबंधित आणि 100 प्रश्न मराठी व्याकरणावर घेतलेले आहेत. आज आपल्याकडे फक्त एक प्रश्नपत्रिकेचाच आढावा या ठिकाणी घेणार आहोत. ठीक आहे, आपण कोणतीही वेळ वाया न घालवता आणि कोणाची वाट न पाहता आपण आपल्या लाईव्ह सेशनला सुरुवात करू. चला, फक्त सर्वांना व्यवस्थित दिसतंय का आणि आवाज ऐकू येते का, फक्त एकदा सांगून द्यायचं. चला तर पहा, ड्युरंड कप खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ड्युरंड कप हे फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे आणि हॉकी हा खेळ जो आहे भारताचा राष्ट्रीय खेळ म्हणून ओळखला जातो. क्रिकेट या खेळाबद्दल सांगायची गरज नाही, कारण सगळ्यांना क्रिकेटबद्दल माहिती आहे. पोलो हा खेळ भारतीय खेळ नाही आहे. पुढे आता इथं दिलीप झाले, पण तो वास्तवामध्ये दुलीप करंडक कोण्या खेळाशी संबंधित आहे? ते आहे क्रिकेटशी संबंधित. फुटबॉल या खेळाशी संबंधित फिफा वर्ल्ड कप आहे. आता बॅडमिंटनमध्ये दोन प्रकार असतात. बॅडमिंटनचा जर विचार करायचा जर गेला तर एक वैयक्तिक आणि एक सांघिक. आणि त्याच्यानंतर पुढे तिसरा आगा खान चषक खालीलपैकी कोणत्या खेळासाठी दिला जातो? तो आहे हॉकी. पुढे प्रश्न चौथा, कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पोलो. चारमिनार करंडक खालीलपैकी कोण्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? ते आहे ॲथलेटिक्स. डेव्हिड चषक हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तो आहे मित्रांनो टेनिस.
थॉमस चषक खालीलपैकी कोण्या खेळाशी संबंधित आहे? बॅडमिंटन. वॉकर कप कोण्या खेळाशी संबंधित आहे? ते आहे मित्रांनो गोल्फ. ड्युरंड कप भारतात कोणत्या खेळासाठी सर्वात जुनी स्पर्धा मानली जाते? फुटबॉल. मला सांगा, भारताच्या फुटबॉल संघाचा कर्णधार कोण आहे? कमेंटमध्ये सांगायचं. दुलीप करंडक स्पर्धा प्रामुख्याने कोणत्या स्वरूपात खेळली जाते? तर ती प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये खेळली जाते. आगाखान चषक स्पर्धा प्रथम कोण्या देशात सुरू झाली? भारतात. इजरा कप ही स्पर्धा कोणत्या प्राण्याशी संबंधित आहे? घोडा. चारमिनार करंडक कोण्या प्रकारच्या स्पर्धांमध्ये दिला जातो? ते आहे धावण्याची शर्यत. डेव्हिड चषक कोणत्या स्वरूपाच्या टेनिस स्पर्धेसाठी प्रसिद्ध आहे? ते आहे संघ टेनिस. थॉमस चषक खालीलपैकी कोणत्या लिंगाच्या खेळाडूमध्ये खेळला जातो? फक्त पुरुषांशी संबंधित आहे. वॉकर कप कोणत्या प्रकारच्या गोल्फ स्पर्धेशी संबंधित आहे? तर ते आहे पुरुष संघ गोल्फ. थॉमस चषक बॅडमिंटन स्पर्धेचा समकक्ष महिलांसाठी कोणता चषक आहे? Uber cup. Davis कपचा प्रारंभ कोणत्या वर्षी झाला? इसवी सन 1900. आलं लक्षामध्ये? हे 18 प्रश्न होते आपले या खेळाशी संबंधीमध्ये. तुम्हाला PDF दिल्या जाईल, PDFमध्ये परत रिव्हिजन करून घ्यावा. ठीक आहे. आता आपण पाहणार आहोत अलंकारिक शब्द आणि बहुपर्यायी 100 प्रश्नपत्रिका, 100 प्रश्नाची प्रश्नपत्रिका आणि 100 मार्काची. ओके. अंगठाछाप या शब्दाचा अर्थ काय होतो? अंगठाछाप म्हणजे कोण? निरीक्षर मनुष्य, ज्याला काहीच लिहिता येत वाचता येत नाहीत. अंधेरी नगरी या शब्दाचा अर्थ काय आहे? ताळतंत्र नसलेला कारभार, म्हणजे त्याला कोणत्याही पद्धतीचं नियोजन नाही. अंगावरचे बाळ या शब्दयोजनाचा अर्थ काय आहे? आईच्या अंगावर पिणारे बाळ. अंगठा बहाद्दर या शब्दाचा अर्थ काय? निरक्षर व्यक्ती, काहीच लिहिता वाचता येत नाही. अंडी पिल्ली या शब्दाचा अर्थ काय आहे? गुप्त गोष्ट. तुझी अंडी पिल्ली मला माहिती आहेत, म्हणजे तुझी प्लस मायनस पॉईंट माहीत आहे, त्याचा असा अर्थ होतो. अकबरी प्रथा या शब्दाचा अर्थ काय आहे? चांगली प्रथा. 11वा रुद्र या शब्दाचा अर्थ काय आहे? अतिशय तापट स्वभावाचा व्यक्ती.
अकलशून्य व्यक्ती कोणाला म्हणतात? हुशार व्यक्ती, चतुर व्यक्ती, बेअकली व्यक्ती, शिकलेली व्यक्ती. तर पर्याय क्रमांक सी, बेअकली व्यक्ती. अकलेचा कांदा या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? अकलेचा कांदा म्हणजे शूरवीर, मूर्ख माणूस, चाणाक्ष माणूस, सुंदर माणूस. तर काय होते? मूर्ख माणूस, पर्याय क्रमांक बी. अकलेचा खंदक याचा अर्थ काय आहे? परत प्रश्न आला, अकलेचा कांदा आणि अकलेचा खंदक. पहा रे, अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख आणि अकलेचा खंदक हुशार व्यक्ती, तडफदार व्यक्ती, बेअकली व्यक्ती का कर्तबगार व्यक्ती? तर उत्तर येते बेअकली व्यक्ती. अक्काबाईचा फेरा एकदम दारिद्र्याची या वाक्याचा अर्थ काय? श्रीमंतीची सुरुवात, कर्जबाजारी होणे, दारिद्र्यात जाणे का सुखसमृद्धी प्राप्त करणे? तर ते आहे दारिद्र्यात जाणे. इथं पहा, मी तुम्हाला दिलेलं आहे 11व्या नंबरच्या खाली उच्चस्तरीय MCQ. आता हे उच्चस्तरीय MCQ काय आहे? हा पर्याय, हा पॅटर्न आहे IBPS आणि TCSचा. मी मुद्दामून तेच प्रश्न टाकले, 11 जे प्रश्न झाले तुमच्यावरचे तेच प्रश्न टाकले, पण प्रश्न कसे विचारतात पहा. हे IBPSचा असा गोंधळून टाकणारा पॅटर्न आहे. अंधेरी नगरी ही संकल्पना कोणत्या प्रकारच्या राज्य प्रशासनाशी अधिक सुसंगत आहे? डायरेक्ट तुम्हाला विचारला जात नाही अंधेरी नगरी म्हणजे काय. तर पहिला आहे लोकशाही, दुसरा आहे गोंधळलेले व अन्यायी राज्य, तिसरा आहे योग्य नियोजन असलेले राज्य आणि चौथा आहे बुद्धिमान राजा असलेले राज्य. तर पर्याय क्रमांक बी, गोंधळलेले आणि अन्यायी राज्य. खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत अंगठाछाप व्यक्तीची अडचण जाणवेल? पहा, लेखी करार करताना, शेतात काम करताना, खेळ खेळताना, पर्यटन करताना. तर पर्याय आहे लेखी करार करताना. पुढे आहे अंडी पिल्ली या संज्ञेचा समांतरार्थी पर्याय कोणता असू शकतो? खुलेपणाची गोष्ट, गुप्त आणि रहस्यमय गोष्ट, सार्वजनिक विधान का राजकीय प्रचार? तर ते आहे गुप्त आणि रहस्यमय गोष्ट. पुढे 15वा, 11वा रुद्र या विशेषणाचा उपयोग प्रामुख्याने कोणत्या भावनेसाठी होतो?
11वा रुद्र या विशेषणाचा उपयोग आनंद व्यक्त करण्यासाठी होत नाही, संताप व्यक्त करण्यासाठी होत नाही, प्रेम व्यक्त करण्यासाठी होत नाही का दुःख व्यक्त करण्यासाठी होत नाही? काय होते? तर संताप व्यक्त करण्यासाठी होते. अक्काबाईचा फेरा या वाक्यप्रचाराचा वापर कोणत्या विषयाच्या संदर्भात अधिक होतो? शिक्षणाच्या संदर्भात, आरोग्याच्या संदर्भात, आर्थिक संकटाच्या संदर्भात का आनंदी जीवनात? तर काय येते? आर्थिक संकटात. अकलेचा कांदा आणि अकलेचा खंदक या वाक्यप्रचाराचा मूळ हेतू काय आहे? तर मूळ हेतू आहे शौर्य वाढवणे, बुद्धिमत्ता वाढवणे, मूर्खपणावर उपहास करणे आणि प्रेम वाढवणे. तर उत्तर आहे मूर्खपणावर उपहास करणे. ओके. पुढे अकबरी प्रथा या वाक्प्रचारात अकबर या नावाचा संदर्भ कोणत्या मूल्याशी जोडलेला आहे? अन्यायाशी, चांगल्या व्यवस्थेशी, अराजकतेसाठी का दारिद्र्यासाठी? तर उत्तर आहे चांगल्या व्यवस्थेसाठी. अंगठा बहादूर व्यक्तीला कोणत्या क्षेत्रात सर्वात मोठ्या अडचणी येऊ शकतात? कृषी क्षेत्रात, औद्योगिक क्षेत्रात, शासकीय व्यवहारात का शारीरिक श्रमात? तर उत्तर आहे शासकीय व्यवहारात. हा IBPS पॅटर्नचा प्रश्नाचा संच आहे, लक्षामध्ये ठेवायचं. ज्यांनी कोणी IBPSची एक्झाम दिली नसेल ते या एक्झाम हे प्रश्नाचं स्वरूप पाहू शकता. खालीलपैकी कोणत्या शब्दसमूहात अक्कलशून्य व्यक्ती बसते? चतुर, हुशार, अभ्यासू, दुसरा गोंधळलेला, मूर्ख, विचारशून्य, तिसरा कष्टाळू, सहनशील, संयमी आणि चौथा कर्तबगार, कुशल आणि शूरवीर. तर कोण आहे? गोंधळलेला, मूर्ख आणि विचार शून्य. अंधेरी नगरी परिस्थितीत कोणती गोष्ट सर्वप्रथम बिघडते? कायदा सुव्यवस्था, शिक्षण व्यवस्था, कृषी व्यवस्था आणि क्रीडा स्पर्धा. तर त्याच्यामध्ये आहे कायदा व सुव्यवस्था. अंगावरचे बाळ या संकल्पनेत खालीलपैकी कोणता भाव अधिक स्पष्ट होतो?
तर कोणता भाव स्पष्ट होतो? वात्सल्य आणि काळजी हा भाव स्पष्ट होतो. वात्सल्य म्हणजे काय? प्रेम. ते फक्त वात्सल्य नावाचं प्रेम फक्त आईपाशीच मिळते, बाकीचं प्रेम वेगळं असतं. पण वात्सल्य, ममत्व हे कोणापाशी मिळते? आईपाशी. लक्षामध्ये घ्यायचं. अकबरी प्रथा याचा आदर्श रूप कोणत्या व्यवस्थेशी तुलना करता येईल? तर निरंकुश सत्ता, सुव्यवस्थित आणि न्यायी कारभार, अराजक व्यवस्था का दडपशाही? तर उत्तर आहे सुव्यवस्थित आणि न्यायी कारभार. पुढे 11वा रुद्र व्यक्तीच्या स्वभावामुळे कोणते धोके संभवतात? तर सामाजिक सलोखा बिघडतो, वाढतो, संघर्ष आणि तणाव वाढतो, आर्थिक प्रगती होते का नवनिर्माण होते? तर काय होते? संघर्ष आणि तणाव वाढतो. ठीक आहे. अंडी पिल्ली हा शब्द नेहमी कोणत्या प्रकारच्या संवादात वापरतात? तर गुप्त योजनांमध्ये, सार्वजनिक ठिकाणांमध्ये, सरकारी घोषणांमध्ये, पत्रकार परिषदांमध्ये. तर उत्तर आहे गुप्त योजनांमध्ये. अक्काबाईचा फेरा एकदा आल्यावर व्यक्तीच्या आयुष्यात काय परिणाम होतो? तर पर्याय आहे बी, दारिद्र्य आणि संकट वाढणे. काय होते? दारिद्र्य आणि संकट वाढणे. अकलेचा खंदक या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द विचारलाय. प्रश्नाचं स्वरूप पहा. पूर्ण प्रश्न वाचल्याशिवाय ऑप्शन टिक मार्क करायचा नाही. अकलेचा खंदक म्हणजे कोण? मूर्ख. तर त्याच्या विरुद्धामध्ये काय? चाणाक्ष व्यक्ती. अंगठाछाप व्यक्ती समाजाच्या कोणत्या क्षेत्रात कमी प्रभावी पडतो? तर तो लेखी व्यवहारामध्ये कमी पडतो. अकलेचा कांदा व्यक्तीची कोणती विशेषता असते? तर ते आहे विनाकारण गोंधळ घालणे. अंधेरी नगरीचा उल्लेख प्राचीन काळात कोणत्या प्रकारच्या कथांमध्ये अधिक आढळतो? उत्तर आहे युद्धकथा, न्यायप्रसंग, उपदेशकथा, प्रवास वर्णन. तर उत्तर आहे उपदेशकथा अंधेरी नगरीमध्ये. अक्काबाईचा फेरा आणि दारिद्र्य या दोन्हीचा संबंध खालीलपैकी कोणत्या तत्वांशी जोडता येईल? अपयश आणि दुर्भाग्य. ओके, आता पहा मी परत पॅटर्न बदलला. कॉन्सेप्च्युअल MCQ आहेत 20. तर हेच IBPS काय करते, पद पाहून प्रश्नाचं स्वरूप बदलते. पहा प्रश्न काय आहे, प्रश्न नीट वाचून घ्या.
अंधेरी नगरी जर वाढत गेली तर खालीलपैकी कोणता धोका सर्वात आधी वाढतो? उत्तर आहे सामाजिक तणाव. अंगठाछाप व्यक्तीची सर्वात मोठी मर्यादा कोणती असते? माहितीवर स्वाक्षरी न करता स्वतःची ओळख सांगणे. अंडी पिल्ली ही गोष्ट जास्त काळ गुप्त राहण्यासाठी काय करणे गरजेचे असते? पहा, म्हणजे अंडी पिल्ली म्हणजे काय? गुप्त गोष्ट. आपण गुप्त गोष्टीचा प्रचार करू शकतो का? नाही. मोकळेपणाने बोलू शकतो का? नाही. विश्वासातील व्यक्तीकडे ठेवणे? हो. राजरोज सर्वांमध्ये सांगणे? नाही. तर पर्याय क्रमांक काय? सी. अकबरी प्रथा आजच्या काळात कोणत्या संकल्पनेशी जास्त जुळते? अराजकता नाही, चांगले शासकीय धोरण होय, भ्रष्टाचार नाही, अनागोंदी नाही. पर्याय क्रमांक बी, चांगले शासकीय धोरण. पहा, प्रश्न जरी तुम्हाला सारखे असले तरी प्रश्नाची रूपरेषा, प्रश्नाचं संकलन कसं वेगवेगळ्या पद्धतीने केले, फसवण्याचा प्रयत्न केला आहे आणि IBPS हेच करते. पुढे 11वा रुद्र व्यक्तीने जर स्वतःवर नियंत्रण ठेवले नाही तर कोणता परिणाम जाणवतो? 11वा रुद्र म्हणजे काय? रागीट माणूस. त्या रागीट माणसाची नेतृत्व क्षमता वाढते काय? नाही. संबंध तुटतात का? हो. मैत्री वाढते का? नाही. समाजात लोकप्रियता वाढते काय? नाही. तर पर्याय क्रमांक बी. पुढे आहे, अकलेचा कांदा या वाक्याचा उपयोग एखाद्या व्यक्तीच्या कोणत्या दोषावर बोट ठेवतो? आळसपणा नाही, मूर्खपणा हो, कोर्य नाही, चातुर्य नाही. ठीक आहे. 38, अक्काबाईचा फेरा जर कोणावर पडला तर कोणती कौशल्ये उपयोगी पडू शकतात? लढवय्या वृत्ती हो, पैसे उधळण्याची सवय नाही, व्यसनाधीनता नाही आणि चंचल स्वभाव पण नाही. 39, अंगठा बहादूर व्यक्तीचा एकंदर सामाजिक सहभाग कसा असतो? विचारपूर्वक आणि निर्णय घेणारा नाही, कायदेशीर कागदपत्री व्यवहार टाळणारा हो, तांत्रिक ज्ञान असलेला नाही, अभ्यासू नेतृत्व करणारा नाही. पर्याय क्रमांक बी, कायदेशीर कागदपत्री व्यवहार टाळणारा.
अंधेरी नगरीच्या स्थितीत राज्यव्यवस्था सुधारण्यासाठी कोणता उपाय उपयुक्त ठरतो? पर्याय क्रमांक 1, अधिक गोंधळ निर्माण करणे नाही, भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देणे नाही, कायद्याचे काटेकोर पालन करणे हे बरोबर आहे आणि शासन बदलल्यावर लगेच धोरणे बदलणे. ओके. अक्काबाईचा फेरा या वाक्यातील अर्थ कोणत्या मानसिकतेशी अधिक निगडीत आहे? पराभव मान्य करणे नाही, आशावाद वाढवणे नाही, संकटाशी सामना करणे बरोबर, जिंकण्याचा संकल्प करणे चूक. अंडीपिल्ली या वाक्यप्रचारातील गुप्ततेचा संबंध कोणत्या व्यवहाराशी जोडता येईल? निवडणुकीचे गुप्त नियोजन बरोबर आहे. सार्वजनिक अभिनंदन चूक, व्यापारी जाहिरात चूक, सरकारी पुरस्कार वितरण चूक. अकलेचा खंदक शब्दाचा वापर एखाद्या कोणत्या वर्तनावर टीका करण्यासाठी होतो? तर चाणाक्ष निर्णय घेणे नाही, अतिविचार करणे नाही, विचार न करता कृती करणे हो, आत्मपरीक्षण करणे नाही. जर एखादी संस्था अंधेरी नगरीप्रमाणे चालली तर ती कोणत्या धोक्यात येईल? तर ती येईल प्रगतशीलता नाही, सुव्यवस्था नाही, अपयश आणि विघटन हो, नवा शोध नाही. अंगठा छाप व्यक्तीला कोणत्या तंत्रज्ञानाचा उपयोग कमी होतो? तोंडी संवादासाठी नाही, कागदी कागदपत्रासाठी हो, हाताने कामासाठी नाही, कृषी यंत्रणा वापरण्यासाठी नाही. पर्याय क्रमांक बी, कागदी कागदपत्रासाठी. अक्काबाईचा फेरा प्रसंग टाळण्यासाठी सर्वात उपयुक्त पद्धत कोणती? अपव्यय करणे, बचत आणि नियोजन करणे हे बरोबर आहे. गरज नसताना खर्च करणे चूक आहे आणि कोणतीही काळजी न घेणे चूक आहे. अकबरी प्रथा कोणत्या शासनकालाशी सदृश्यता दर्शवते? कुरुशासन नाही, सुव्यवस्थित न्यायशासन नाही, बरोबर आहे. अनागोंदी शासन नाही, दडपशाही नाही. म्हणजे पर्याय क्रमांक बी, सुव्यवस्थित न्यायी शासन. 11वा रुद्र प्रसंग टाळण्यासाठी कोणती भावना अंगीकारावी लागेल? कोणती भावना?
संताप नाही, संयम हो बरोबर आहे. उग्रता म्हणजे संताप, रागाने प्रतिक्रिया म्हणजे संताप आणि उग्रता. अकलेचा कांदा व अकलेचा कंदक हे दोन्ही वाक्यप्रचार वापरल्यास व्यक्तीबद्दल कोणता निष्कर्ष लागतो? उत्तर आहे ती व्यक्ती चाणाक्ष आहे, नाही. ती व्यक्ती मूर्ख आहे, बरोबर. ती व्यक्ती दयाळू आहे, नाही. ती व्यक्ती क्रांतिकारी आहे, चूक. पर्याय क्रमांक बी, ती व्यक्ती मूर्ख आहे. प्रश्न क्रमांक 50, अंधेरी नगरी या परिस्थितीत न्याय मिळण्याची शक्यता कशी असते? फार जास्त चुकीचं, वेळेवर मिळते चुकीचं, अत्यंत कमी बरोबर आणि सरळपणे मिळते चुकीचं. अंडीपिली जतन करताना कोणती दक्षता आवश्यक आहे? सर्वत्र उघडपणे सांगणे, फक्त विश्वासू लोकांमध्ये मर्यादित माहिती देणे, हे बरोबर आहे. वृत्तपत्रात जाहीर करणे, सोशल मीडियावर टाकणे. तर पर्याय क्रमांक बी, फक्त विश्वासू लोकांमध्ये मर्यादित देणे. पर्याय क्रमांक 52, सॉरी प्रश्न क्रमांक 52, लाला लजपतराय यांना कोणत्या उपाधीने ओळखले जाते? ते आहे मित्रांनो पंजाब केसरी. जरासं फ्रेशनेस वाढावं, नाविन्यता वाढावी म्हणून आपण हे प्रश्न टाकले. पंजाब नॅशनल बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1894. लाला लजपतराय यांनी कोणत्या चळवळीमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला होता? स्वदेशी आंदोलन. लाला लजपतराय यांच्या मृत्यूचे कारण काय होते? इंग्रजांच्या पोलिसांच्या लाठीचार्जमुळे लाला लजपतराय यांचा काही दिवसांनी मृत्यू झाला. याचा बदला भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांनी स्याडस या इंग्रज अधिकाऱ्याला जीवे मारून घेतला. लाला लजपतराय यांचे जन्मस्थान कोणते? धुरी, पंजाब. ठीक आहे, चला परत मराठी व्याकरण. अभिजात या शब्दाचा अर्थ कोणता होतो? उच्च दर्जाची प्राचीन भाषा. खालीलपैकी भारतातील कोणती भाषा अभिजात भाषांमध्ये नाही? संस्कृत आहे, ओडिया आहे, मराठी आहे, पण गुजराती नाही. महाराष्ट्राची अधिकृत राज्यभाषा कोणती? तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये करा.
महाराष्ट्रात मराठी भाषेमध्ये एकूण किती अक्षरे आहेत? 52. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी कोणती ग्रंथ लिहिले? महाराष्ट्र भाषेचे व्याकरण. गंगाधर शास्त्री फडके यांनी कोणत्या वर्षी महाराष्ट्र भाषेचे व्याकरण लिहिले? 1936. मराठी भाषा कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? देवनागरी लिपी. मराठीतील पहिली कादंबरी कोणती? मोचनगड. मराठी भाषेतील पहिली स्त्री कादंबरी कोण? तर साळूबाई तांबेकर. मराठीत प्रसिद्ध झालेले पहिले वर्तमानपत्र कोणते? दर्पण. बाळशास्त्री जांभेकर यांना कोणत्या क्षेत्राचे जनक म्हणतात? पत्रकारिता. या बाळशास्त्री जांभेकर यांनी कोणते वृत्तपत्र काढले होते हे पण कमेंटमध्ये उत्तर द्या. मराठी साहित्यात पहिला ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या साहित्यिकाला मिळाला? वि. स. खांडेकर यांच्या ययाती कादंबरीला. ययाती या साहित्यकृतीसाठी ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. ती कोणाची रचना आहे? वि. स. विष्णू वामन वि. स. खांडेकरांची. कोणत्या संतांचे अभंग गुरुग्रंथ साहिबमध्ये सापडतात? संत नामदेव. संत नामदेवांनी कोणत्या पंथाची स्थापना केली होती? कमेंटमध्ये उत्तर द्या. कुत्र्याच्या आवाजाला काय म्हणतात? गुरगुरणे. कुत्रं गुरगुरते. कावळ्याच्या आवाजाला काय म्हणतात? कावकाव करणे. मोर कोणता आवाज करतो? कलरव करतो. गाढवाचा आवाज कसा असतो? ओरडण्यासारखा. सिंहाच्या आवाजाला काय म्हणतात? सिंहाची काय असते? गर्जना. काय असते? गर्जना. घुबड कोणता आवाज करतो? भूतकार. गाढवांचा आवाज झाला काय म्हणतात? रेकणे. हरण कोणता आवाज करते? हंबरणे. कोंबड्यांचा आवाज कसा असतो? कोंबडा बाग देतो. कोल्ह्यांच्या आवाजाला काय म्हणतात? कोल्हे कुई. उंदराचा आवाज कसा असतो? कुरकुर. वाघाचा आवाज काय असतो? डरकाळी. सापाचा आवाज कसा असतो? फुत्कार. मुंग्यांचा आवाज काय असतो?
उत्तर आहे गुंजराव, सी. काजूची काय असते? गाथन. म्हशीचा आवाज काय असतो? ओरडणे. गाईचा आवाज कसा असतो? हंबरणे. मुंग्याचा किंवा मधमाशाचा आवाज काय असतो? गुंजराव. मराठी भाषेचे शिवाजी असे कोणास म्हणतात? विष्णुशास्त्री चिपळूणकर. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना काय म्हणून ओळखले जाते? बालकवी. निबंध लेखनाचे प्रकार किती आहेत? पर्याय क्रमांक 4 आणि उत्तर क्रमांक 4. नोटांचे समूहदर्शक शब्द काय आहे? पुंड, के. पक्ष्यांचा समूहदर्शक शब्द कोणता आहे? थवा. प्रवाशांची झुंड म्हणजे काय? तर झुंडच. 95, 100च प्रश्न आहेत आपल्याकडे, 5च प्रश्न उरलेत. फुलझाडांचा काय असतो? ताटवा. फुलांचा गुच्छ असतो. फुलांचा समूहदर्शक शब्द कोणता? गुच्छ. खेळाडूंचा समूहदर्शक शब्द कोणता? संघ. गवताचा समूहदर्शक शब्द कोणता आहे? गवताचा काय असतो? भारा. आंब्याच्या झाडाची एकत्रितता दर्शवणारा शब्द कोणता? राई. आणि शेवटचा प्रश्न, उतारावरील झाडांची समूहदर्शक संज्ञा खालीलपैकी कोणती? उतारांची झुंबड. प्रश्न मिस्टेक झाला, प्रश्न लक्षात घ्या. उतारू लोकांची काय असते? झुंबड असते. तर अशा पद्धतीने आपण 100 प्रश्न मराठी व्याकरणाचे आणि 25 प्रश्न म्हणजे 18 प्रश्न आपण कशाचे घेतले होते? GKचे. तर अशा पद्धतीने हे छोटं सेशन होतं. आता मोठं सेशन मी उद्या संध्याकाळला मोठं सेशन 2 ते 3 घंट्याचं मोठं सेशन घेण्याची शक्यता आहे. उद्या मी सर्वांना सांगून देतो. उद्या सकाळी आपण क्लासला सांगतो, सूचना करतो सर्वांना. TCSचा पेपर घ्यायचा आपल्याला जुना तलाठीचा. तर अशा पद्धतीने सर्वांना याची PDF लगेच मिळून जाईल. मला व्हॉट्सअपला हाय करा. आपण इथेच थांबू. धन्यवाद.